सेमी इंग्रजी आणि इंग्रजी माध्यमाच्या पालकांची पालक सभा. आज आपण या गुरुकुलाच्या हॉलमध्ये
काळजी तुम्ही करून त्यांच्यासाठी जो वेगवेगळा आहार देताय, कारण माझा मुलगा सुट्टीला घरी आल्यावर मम्मी मला
मोबाईल आहे, टीव्ही आहे, एवढी चिडचिड आहे की त्याला थोडं जर काय बोललं तर हातातलं पुस्तक असेल, दप्तर असेल, काही फेकून देते, काही मारते, काही लँग्वेज वापरते. पण इथं आलेले कुठलाही मुलगा असू द्या, माझा मुलगा असा नाहीये, कोणाचाही मुलगा असू द्या, त्याची सहनशीलता आता खूप वाढलेली आहे. म्हणजे त्याची जी स्टेबल पहिली सिच्युएशन जी होती ती आज खूप प्रगती याच्यामध्ये दिसते. याच्या मागं
राजवर्धन रणजित राशिवडे याला मी इयत्ता पाचवीपासून येथील टीम यांचे मी
नाही आहे किंवा असं, कारण तो जो आहे ना कधीही माझी आठवण काढत नाही किंवा काय म्हणजे त्यांना असं हे केलेलं नाही. किंवा आता इथे येऊन सोडायला जरी आलं तरी कधी तो एक डोळ्यातून फेकून देखील त्यानं काढली नाही. त्यामुळे मी बिनधास्त आहे. हा, एखाद्या विषयात तुम्हाला कमी मार्क्स पडले म्हणून खचून जाऊ नका, चांगला अभ्यास करा. किंवा
म्हणून मी माझ्या सर्व विद्यार्थ्यांना मी नेहमी सांगत असतो की माझ्यासाठी एक विद्यार्थी म्हणजे एक विद्यापीठ असतं. ते विद्यापीठ काय काय शिकून जाईल मला जाताना आणि काय काय शिकून जाईल हे काही सांगता येत नाही. पोषक वातावरणाची गरज आहे, ते निर्माण करण्याचं काम तुमच्या माध्यमातून आम्ही करतोय हेही विसरून चालणार नाही. खरं शिक्षण कशाला म्हणायचं मी नेहमी सांगितलंय. इयत्ता 10वी आणि 12वीचा निकाल 100% लागला म्हणजे आम्ही काही लगेच पाठीवर शाबासकीचे हात मारून घ्यावे हे योग्य आहे असं मला वाटत नाही. परंतु जेव्हा समाजामध्ये हे घडवलेलं प्रोडक्ट जेव्हा समाजामध्ये जाईल आणि समाजामध्ये जेव्हा खऱ्या अर्थानं स्वतःच्या पायावर उभा राहिलेला नागरिक पाहायला मिळेल तेव्हा खरा शाळेचा 100% निकाल लागला ह्याला मानता येईल आपल्याला. म्हणजे जीवनाच्या परीक्षेमध्ये यशस्वी होणारा विद्यार्थी घडवायचा आहे आपल्याला, यासाठी हे सगळं काम सुरू आहे. आणि म्हणून विद्यार्थ्याचा पहिल्यांदा प्राधान्यानं आम्ही शारीरिक विकासाकडे लक्ष देतो. शारीरिक विकास झाल्यानंतर त्याच्या मानसिक विकासाकडे आम्ही लक्ष देतो. मानसिक विकासानंतर त्याच्या भावनिक विकासाकडे आम्ही लक्ष देतो. भावनिक विकासानंतर त्याच्या सामाजिक विकासाकडे आम्ही लक्ष देतो. आणि सामाजिक विकासानंतर मग शेवटचा टप्पा म्हणजे बौद्धिक विकासाकडे आम्ही लक्ष देतो. माणूस टप्प्याटप्प्याने घडत असतो.